हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे आषाढी एकादशी आणि तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप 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 मनपूर्वक शुभेच्छा. तर बघा, आज आहे आषाढी एकादशी आणि त्याच्यामुळे मी पहाटे 4ला उठलेली आहे आणि 4 वाजता उठून हे सगळं झाडून घेतलं आणि त्यानंतर पाणी मारून सडा मारून घेतला. पहाटे 4 वाजता उठल्यानंतर बघा जी फ्रेश वाटतं आणि इतकं छान प्रसन्न वाटतं आणि सकाळी सकाळी आपल्या पूजासुद्धा खूप चांगल्या वातावरणामध्ये होतात. म्हणजे खूप सकाळचं वातावरण खूप चांगलं असतं. असं वाटतं की रोज हे शेड्यूल ठेवावं, रोज 4ला उठावं. तर बघा, आताशी उजडायला चालू झालेला आहे आणि इकडे मी उंबऱ्याची पूजा करून घेत आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला उंबऱ्याची पूजा करून घ्यायची आहे आणि त्याचनंतर मग आपल्याला देवपूजा करायची असते. कधीही आपल्याला उंबऱ्याची पूजा करून उंबरा सज्ज करायचा असतो. आपल्या देवी देवतांचा घरामध्ये वास होणार असतो, त्याच्यामुळे कधीही आपल्याला उंबऱ्यावरती रांगोळी काढून उंबऱ्याची पूजा करून त्यानंतरच आपल्या पूजेला सुरुवात करायची असते. तर बघा ताईंनो, आज मी तुम्हाला माझं सकाळचं रुटीन शेअर केलेलं आहे आणि आज खूप सुंदर पूजा केलेली आहे. आणि त्यानंतर पूजा झाल्यानंतर 7ला आम्ही दर्शनासाठी बाहेर पडलो आणि ते कुठं गेलो, कुठल्या मंदिरामध्ये गेलो हे सुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आजचा खूप सुंदर आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे इथून पुढचे सर्व नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर माझ्या सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात इथूनच होते. रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर माझी उंबऱ्याची पूजा वगैरे असते आणि त्यानंतर मग माझी देवपूजा असते. तर उंबऱ्याची पूजा करूनच मी नित्य देवपूजेला लागते, जेणेकरून काय होतं, आपल्या घरामध्ये आपला घराचा उंबरा जो आहे तोच मुख्य असतो. आपल्या घरामध्ये प्रवेश पॉझिटिव्हिटी निगेटिव्हिटी इथूनच प्रवेश करत असते. त्याच्यामुळेच रोजच्या रोज जर आपला उंबरा छान आणि सुंदर पूजा केलेला असेल तर घरामध्ये नेहमी पॉझिटिव्ह वातावरण राहत असतं. त्याच्यामुळेच बघा, आपण आपल्याला पूजा करायच्या अगोदर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाची म्हणजे मुख्य द्वाराची आपल्याला पूजा करायची असते, मुख्य उंबऱ्याची पूजा करायची असते. तर आज काही हळदीचं लेपन वगैरे केलेलं नाही, पण फक्त उंबऱ्याची पूजा केलेली आहे आणि इथूनच माझ्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर सकाळचं सकाळचं खूप लवकरचं वातावरण आहे. आंघोळीच्या अगोदरच घरातल्या सगळ्या फरशा पुसून घेतल्या होत्या. खूप लवकर उठले होते, त्याच्यामुळे माझं सगळं काम जे आहे ते लवकर झाले आणि लवकर उठून लवकर पूजा करून आरती करून मग मला मंदिरात जायचं होतं. तर ह्याच्यामुळेच मी आज खूप लवकर उठले होते आणि तसंही सणवार असला की लवकर उठल्यानंतर खूप छान वाटतं आणि दिवससुद्धा खूप सुंदर जातो. तर रोजच बघा 5:30ला उठत असते, पण आजच एक दिवस झालं 4ला उठले तर खूप छान वाटते. आणि कुठं मला बाहेर बाहेर जायचं असेल तरीसुद्धा मी 4ला उठत असते. तर हे रुटीन खूप चांगलं आहे, कारण काय होतं बघा, सकाळी जर आपण एक तास लवकर उठलो तर सगळी कामं जी आहेत ते खूप भराभरा होतात. सकाळचं वातावरण खूप फ्रेश असतं, त्याच्यामुळे आपली कामंसुद्धा खूप पटापटा होतात. तर बघा इकडे लगेच रांगोळीसुद्धा काढून घेतली आणि रांगोळी मला खरं तर मोठी आणि वेगळी रांगोळी काढायची होती, पण मला जायचं होतं मंदिरामध्ये, त्याच्यामुळे पूजा वगैरे आटपून आरती करूनच मग मी मंदिरामध्ये गेले. त्याच्यामुळे जायचं होतं मंदिरात आणि तिथं खूप रांगेत दर्शन घ्यावं लागतं, खूप गर्दी असते. त्याच्यामुळे म्हणलं छोटीशीच रांगोळी काढू द्या, आल्यानंतर काढली तरी चालेल, म्हणून छोटीशीच काढून घेतली आणि छान माझी सुंदर छोटीशी रांगोळी काढून झाली. त्याच्यावरती सुंदर असं हळदी कुंकू टाकून त्यानंतर मग मी माझ्या नित्य देवपूजेला लागले. तर ताईंनो, आज आहे 17 तारीख, 17 जुलै 2024. तर बघा, आपण ह्या दिवसाची खूप दिवस झाले वाट पाहत होतो. आपल्या बघा हिंदू धर्मात ह्या एकादशीला खूप महत्त्व असते. वर्षभरातील 24 एकादशींमध्ये आषाढी एकादशीला खूप म्हणजे आषाढी एकादशी खूप महत्त्वाची असते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील ही एकादशी तिथी आहे.
ह्या एकादशीला देवशयनी एकादशीसुद्धा म्हटले जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यासाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू 4 महिने झोपतात, म्हणूनच याला चातुर्मास असे सुद्धा म्हणतात. आषाढी एकादशीचा दिवस म्हणजे सर्वांसाठी खास असतो. वारकरी संप्रदायासाठी तर हा दिवस जणू काही दिवाळीच असते, इतका मोठा असतो हा. महाराष्ट्रातील लाखो वारकरी चालत जाऊन पंढरपुरात विठुरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतात. तसेच या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सुद्धा विठ्ठल रुक्माईची शासकीय पूजा होते. पण काही असेही लोक असतात ज्यांना काही कारणामुळे पंढरपूरला जाणं शक्य होत नाही, जसं की आपण. मात्र या शुभ दिवशी तुम्ही आपल्या घरच्या घरी विठुरायाला नमन करून पूजा करू शकता आणि घरच्या घरी देखील आषाढी एकादशी आपण साजरी करू शकतो. वर्षभरातील सर्व एकादशींमध्ये आषाढी एकादशीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपवास केला जातो. एकादशीचा हा दिवस भगवान विष्णूला समर्पित असतो. आजच्या दिवशी बघा विठ्ठलासह भगवान विष्णूचीही उपासना करावी. सकाळी आंघोळ आटपून देवपूजा, दिवा लावावा, उदबत्ती, धूप, निरंजन लावावे. त्यानंतर मनोभावे पूजा करावी. देवांना आधी शुद्ध पाण्याने स्नान घालावे, त्यानंतर पंचामृताने स्नान घालावे. स्वच्छ वस्त्राने पुसून देवांना देव्हाऱ्यात ठेवावे, म्हणजे आपल्या देवघरात ठेवावे. त्यानंतर अष्टगंध अथवा हळदी कुंकू लावावे. बुक्का असेल तर बुक्का लावावा. पिवळी फुलं आणि तुळस व्हावी. एकादशीच्या दिवशी देवाचा उपवास असतो, त्याच्यामुळे देवाला उपवासाचाच पदार्थ नैवेद्य दाखवावा. देवाची आरती करावी आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना करावी. तर बघा, आपल्याला एकादशीचा उपवास केल्यामुळे अक्षय फळ प्राप्ती होते. त्याच्यामुळे एकादशीचा उपवास म्हणजे आपल्याला ही आषाढी एकादशी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण करतात. तर बघू शकता इकडं मी विठ्ठल रुक्माईला फक्त त्या विठ्ठल रुक्माईला मी फक्त पाण्याने शुद्ध असं पाण्याने स्नान घातलेलं आहे. आणि पितळी भगवान विष्णूंची मूर्ती आहे, म्हणजे आपल्या बाळकृष्णाची मूर्ती आहे. त्या मूर्तीला मात्र मी दुधाने अभिषेक घालणार आहे. सर्वप्रथम पाण्याने अभिषेक घालायचा, त्यानंतर दुधाने घालायचा. तर अशा पद्धतीने मी अभिषेक केलेला आहे. खरं तर पंचामृताने अभिषेक करायचा होता, पण एवढ्या सकाळी माझ्याकडे पंचामृत नव्हतं, रात्री लावायचं विसरून गेले, त्याच्यामुळे पंचामृत राहिलं. त्याच्यामुळे फक्त कच्च्या दुधाने जे आहे ते मी अभिषेक केलेला आहे. त्यानंतर विठ्ठल रुक्माईची माझ्याकडे छोटीशी पितळी मूर्ती आहे. तर ही पितळी मूर्ती माझ्या खूप वर्षांपासून देवघरामध्ये आहे, जसं की जवळपास 50 वर्ष तर झाली असतील ह्या मूर्तीला, म्हणजे माझ्या ह्याच्यानुसार. तर म्हणजे ही मूर्ती जी आहे ती सासूबाईंची आहे, देवघरातली खूप जुनी मूर्ती आहे. तर ही मूर्ती आहे म्हणून त्याच्यामुळे मी दुसरी विठ्ठल रुक्माईची मूर्ती घेतलेली नाही, पण मला आवडती म्हणून मी जी आहे ती मोठी विठ्ठल रुक्माईची मूर्ती घेतलेली आहे. आणि तसंही देवघरामध्ये तशा मूर्ती ठेवू नये, त्याच्यामुळे मी ती मूर्ती जी आहे ती साईडला ठेवलेली आहे आणि तिची दर एकादशीला मनोभावे पूजा करत असते.
आणि ही छोटीशी मूर्ती आहे तर ही आपल्या देवघरांमध्ये सगळ्या देवांबरोबर, पितळी देवांबरोबर जी मूर्ती आहे ती ही आहे. तर बघा आज विठुरायाला मस्तपैकी चंदन लावलं, त्यानंतर बुक्का लावला आणि विठ्ठल रुक्माईलासुद्धा हळदी आणि कुंकू लावलं. आणि त्यानंतर बघा आज तुळस व्हायची असते. आजच्या दिवशी तुळशीला खूप सारं महत्त्व आहे. तर बघा ही मूर्ती जी आहे ही मूर्ती खूप नाजूक असते. ह्या मूर्तीला सारखं धुतलं गेलं तर ही मूर्ती लवकर खराब होते. अभिषेक वगैरे ह्या मूर्तीला जास्त करून घातला जात नाही, कारण ही मूर्ती लवकर खराब होते त्याच्यामुळे. तर बघा म्हणूनच फक्त पाण्याने धुवून घेतलं आणि दररोजसुद्धा मी पाण्यानं धुत नाही या मूर्तीला, कधीतरीच धुते एकादशीला वगैरे, आणि रोज मात्र ओल्या कपड्याने पुसून घेत असते. तर बघा इकडे मिस्टरांनी सुंदर अशी तुळशीपत्र वाहिलेलं आहे. मंजिरीसहित तुळशी विठ्ठलाला कधीही व्हावी, नुसते फक्त तुळशी वाहू नये. माझी पूजा चालूच होती. तर इकडे बघा भगवान विष्णूंना सुद्धा बघा छान असं बाळकृष्णाला सुद्धा तुळस वाहिलेली आहे आणि इकडे विठ्ठल रुक्माईला सुद्धा तुळस वाहिलेली आहे. तर आजच्या दिवशी तुळस काही तोडू नये, त्याच्यामुळे आदल्या दिवशीच तुळस तोडतात. एकादशीच्या आदल्या दिवशी तुळस तोडून ठेवायची आणि फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची डब्यात घालून, त्याच्यामुळे ती फ्रेश आणि ताजी टवटवीत राहते. आणि तसंही 15 दिवस तुळस चांगलीच राहते, म्हणजे ती शिळी होत नसते, तिला 15 दिवस ताजी राहण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे बघू शकता इकडे सुंदर आणि छान छान मस्त असा मंजिरी आलेल्या तुळशी आज खूप वाहिलेल्या आहेत. आणि खरंच तुळस वाहिल्यानंतर पांडुरंगाची मूर्ती जी आहे ती बघा किती सुंदर दिसते. संपूर्ण पूजा झाल्यानंतर छान अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली देवघरासमोर. रांगोळीला सुद्धा तितकंच महत्त्व आहे आपल्या प्रत्येक पूजेमध्ये. कुठलीही पूजा रांगोळीशिवाय आरतीशिवाय अपूर्ण असते, त्याच्यामुळे रांगोळी सुंदर अशी छोटीशी रांगोळी काढली. आज बुधवार आहे आणि वारसुद्धा बघा इतका छान आलेला आहे आजचा बुधवार. बुधवार हा वार सगळ्या विष्णू अवतारांना समर्पित आहे, त्याच्यामुळे बुधवार हा भगवान श्रीहरी विष्णूंचा आहे, विठ्ठलाचा आहे. जेवढे जेवढे अवतार आहेत आपल्या विष्णूंचे तेवढ्या सगळ्यांचा हा वार आहे बुधवार. आणि वारसुद्धा किती सुंदर आलेला आहे बघा, बुधवारच्या दिवशीच एकादशी आलेली आहे. तर आता झालेली आहे माझी पूर्ण देवपूजा. तर किती छान वाटते बघा. आणि आज खरंच खूप मलासुद्धा स्वतःला फ्रेश वाटायला लागले. आणि अशी पूजा झाल्यानंतर मन अगदी प्रसन्न आणि छान वाटतं. तर बघा इकडे देवालासुद्धा तांब्या भरून ठेवला. जो तांब्या आपण देवाला रोज भरून ठेवतो त्या तांब्यावरती एक डिश झाकायची आणि त्या डिशवरती हळदी, कुंकू, अक्षदा आणि फुल व्हायचं. ते पाणी देवाला ठेवलेलं असतं. ज्यावेळेस आपण नैवेद्य दाखवतो ते त्याच्यावरची डिश काढूनच ते देवांना नैवेद्य दाखवताना पाणी जे आहे ते फिरवायचं असतं. आणि रोजसुद्धा त्या तांब्यामधलं पाणी आपण दुसऱ्या दिवशी घरामध्ये शिंपडायचं किंवा घरातल्या सगळ्यांनी तीर्थ म्हणून ते पाणी प्यायचं असतं.
आणि आपण देवघरामध्ये जो तांब्या आहे तो का ठेवतो, तर बघा आपल्या जेवढ्या आपण पूजा पाठ केलेले असतं, मंत्रोपचार केलेले असतात, त्याची सगळी एनर्जी जी आहे ते त्या पाण्यात उतरलेली असते, पॉझिटिव्हिटी. त्याच्यामुळे आपल्याला ते मंत्र उपचार केलेलं पाणी जे आहे ते आपल्या घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीने ते पाणी आहे ते थोडं थोडं प्यायचं. तर असं त्या पाण्याचं महत्त्व आहे. त्याच्यामुळे देवघरामध्ये आवर्जून एक तांब्या भरून ठेवावा, छोटा असो मोठा असो. मी कधी छोटा ठेवते कधी मोठा ठेवते, असं असतं माझं. आणि इकडे चालू आहे बघा माझी सगळ्यात अगोदर गणपतीची आरती केली आणि आज आम्ही दोघांनी मिळून आरती केलेली आहे. तर इकडे पांडुरंगाची आरती मोबाईलवरती लावली होती, त्याच्यामुळे आरतीचं खूप वेळा मी पुस्तक शोधलं पण सापडलं नाही, त्याच्यामुळे शेवटी मी मोबाईलमध्ये लावली आणि गणपती बाप्पाची जी आरती आहे ती आम्ही तोंडानेच म्हटली. तर इकडे मी आरती आम्ही दोघांनी मिळून आरती केली, तर खूप छान वाटलं, आज प्रसन्न वाटलं. आणि खरंच रोज हे नसतात सकाळी एवढ्या लवकर आपली पूजा होते आणि दोघांना मिळून आरती करता येत नाही. रोज मी एकटीच आरती करत असते, पण आज बघा खूप छान वाटते. आज दोघांनी मिळून छान अशी मस्त आरती केली आणि आजची पूजा खूप सुंदर झाली आणि माझ्या मनाला प्रसन्न करणारी झाली, कारण मला खूप अशी पूजा करायला मला खूप आवडतं. तिकडे आरती झाल्यानंतर सगळ्या देवांना जे आहे त्या आरती दिली. त्यानंतर बघा आपण आरती झाल्यानंतर आपण स्वतः आरती कशी घ्यायची ह्याचंसुद्धा महत्त्व आहे. तर बघा आज रोज मी कापरानं आरती करत असते, पण आज मी कापरानं आरती नाही केलेली, आज मी तुपाच्या दिव्याने आरती केलेली आहे, तुपाच्या निरंजनाने. जर बघा आपल्याला कापराने आरती करायची असेल तर आपण शिंगल फक्त कापराची ही हातात घेऊन करू शकतो, पण ज्यावेळेस आपण देवाला निरंजनाने ओवाळतो, निरंजनाने आरती करतो, तर त्या ताटामध्ये आपल्याला जे आपण आरतीसाठी घेतलेलं असतं तामण, त्या तामणामध्ये ते तामण एकतर पितळेचं किंवा तांब्याचं किंवा चांदीचं असलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला ताटामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, फुलं आणि आपल्याला निरंजन घ्यायचे आहे. आणि कधीही निरंजन एकटी ठेवायची नाही, बाकीचं सगळं त्या तामणामध्ये घ्यायचं आणि त्यानंतरच देवाची आरती करायची असते. आणि ज्यावेळेस आपण कापराने करतो तर कापूर जे नुसता ओवाळला तरी चालतो, त्याला कापूर आरती म्हणतात. आणि ही आरती जी आहे ती ही आरती असते ती तुपाच्या निरंजनाने केलेली असते, त्याच्यामध्ये फुलवात लावून शुद्ध गाईच्या तुपाची वात असते. तर बघा देवांची सगळ्या पूजा झाली, आरती झाली, त्यानंतर आम्ही निघालेलो आहोत देवदर्शनासाठी. तर बघा आमच्या गावाच्या जवळच एक छोटंसं गाव आहे, तिथे आषाढी एकादशीला खूप मोठी यात्रा असते आणि तिथे एकादशीच्या पहाटे म्हणजेच आषाढी एकादशीच्या पहाटे साक्षात पांडुरंग जे आहे ते ह्या संतांना दर्शन देण्यासाठी आले होते. त्याच्यामुळे इथे दरवर्षी 5 दिवसांची यात्रा असते, म्हणजे आजपासून आषाढी एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत यात्रा असते. तर बघू शकता हे खूप जुनं प्राचीन मंदिर आहे आणि संतांची भूमी असलेले मंदिर आहे. तर इथनं दिंडीसुद्धा निघते आणि माऊलींच्या ह्याच्याबरोबर ती दिंडी पंढरपूरला येते. आणि आज सकाळी ती लोकं पंढरपुरात दर्शन घेऊन त्यानंतर सकाळी लवकर इथे येतात. चंद्रभागेमध्ये स्नान करून सकाळी ते वारकरी जे आहेत ते माघारी परत येतात इथं. अशी ही यात्रा असते ह्या गावची. तर बघा हे आमच्या गावापासून एक 2-3 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर खूप प्राचीन जुनं मंदिर आहे आणि ह्याची खूप मोठी वेगळी कहाणीसुद्धा आहे. तर बघा ह्या गावाला प्रति पंढरपूर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. कारण बघा खूप सारी लोकं ज्यांना पंढरपूरला जाणं होत नाही ती लोकं इथं आसपासची जेवढे आमच्या गावाच्या आसपासची गावं आहेत ती चालत वारी करून सकाळी ह्या मंदिरामध्ये दर्शनासाठी येतात. तर खूप गर्दी असते म्हणून आम्ही सकाळी लवकर आलो. म्हटलं दिवसभर पाऊस पडतो परत आणि म्हणूनच आम्ही लवकर आलो आणि छान असं सुंदर दर्शनसुद्धा झालं. 1 तास लाईनीला थांबलो पण दर्शन छान झालं. आणि ह्या मंदिरामध्ये खूप ऐतिहासिक मंदिर आहे. खूप ह्या मंदिरामध्ये भुयारं आहेत, वेगळ्या वेगळ्या हे आहेत म्हणजे जिवंत समाधी घेतलेले आहेत. तर खूप बघण्यासारखं आणि खूप हे करण्यासारखं ह्या मंदिरामध्ये आहे. पण आता सध्या गर्दी आहे त्याच्यामुळे नाही. तर ह्या मंदिरामध्ये असं कधीतरी एकटं येऊन त्यावेळेस तुम्हाला सगळ्या मंदिराची जी आहे ती माहिती देते आणि म्हणजे तुम्हाला सगळं मंदिर जे आहे ते त्यावेळेस मी फिरून दाखवेल तर कसं मंदिर आहे. आणि खूप छान सुंदर मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे, म्हणजे खूप मोठा परिसर आहे मंदिराचा. आणि बघा तुम्हाला मी दाखवते सुद्धा की ह्या मंदिरामध्ये साक्षात पांडुरंग भुयारामार्गे म्हणजे एक भुयार आहे आणि त्या भुयारातनं पंढरपुरावरनं डायरेक्ट रस्ता ह्या गावामध्ये येतो, असं एक भुयार आहे. आणि तिथूनच बघा तुम्हाला दाखवते ती भिंत कुठली आहे, तिथूनच विठ्ठलाने हाक मारली होती त्यांच्या त्या भक्ताला. त्याला स्वतःला येणं होत नव्हतं म्हणून त्यांनी स्वतः दर्शन देण्यासाठी त्या भक्ताकडे आले होते. तर बघा हीच ती भिंत आहे. ह्या भिंतीच्या तिथं पाठीमागच्या साईडला ते भुयार आहे आणि लोक बघा म्हणूनच इथं पांडुरंग येतो म्हणून इथं कान लावून सुद्धा ऐकतात की त्या भक्ताला जे आहे ते त्यांनी आवाज दिला होता म्हणून ह्याला कानसुद्धा लावतात. आणि ही भिंत आहे आणि इथंसुद्धा दर्शन देतात. का तर म्हणतात की आज पंढरपुराहून साक्षात विठुराया जे आहे ते ह्या गावामध्ये आलेला आहे, त्याच्यामुळे खूप गर्दी असते आणि इथं दर्शनाला येण्यासाठी सुद्धा खूप गर्दी असते. आतमध्ये दर्शन झाल्यानंतर सगळी भाविक जे आहे ते इथं येतात, दर्शन घेतात आणि कान लावतात भिंतीला, ऐकतात की पांडुरंग आवाज येतोय का. खरंच कुठला तर खूप भक्ती करणारा भक्त असेल तेव्हाच त्याला तो आवाज ऐकायला येईल. तर बघा असा हा आषाढी एकादशीचा दिवस आमचा खूप सुंदर गेला. I hope तुमचासुद्धा खूप सुंदर गेला असेल आणि खरंच तुम्हालासुद्धा छान कुठे ना कुठे विठुरायाचं दर्शन झालं असेल. तर आम्ही इथं आलो होतो आणि गेल्या वर्षीपासून आम्ही पुण्याहून जेव्हा आले मी तेव्हापासून मी इथंच दर्शनासाठी येत असते आणि खूप सुंदर आणि छान वाटतं इथं येऊन. आणि कधीही बघा तर इथं हे हे सुद्धा खूप असतात. आम्ही ह्यांच्या बरोबर फोटोसुद्धा काढले. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की खूप सारे भुयार आहेत, तर ह्या तुळशीच्या खालीसुद्धा एक भुयार आहे, बघू शकताय तुम्ही. अंधारी खोली आहे आणि त्या खोलीमध्ये काय आहे आपल्याला काही माहिती नाही, पण देवाच्याच खूप साऱ्या देव आहेत इथं. आणि मंदिराच्या थोडंसं बाहेर आल्यानंतर खूप मोठी तुळस आहे, तर अर्थात तुळशीला खूप महत्त्व आहे, त्याच्यामुळे तुळशीचंसुद्धा सगळे लोक पाया पडून फेरी मारून दर्शन घेतात. तर असा गेला आमचा खूप सुंदर आणि छान दिवस. तुमचा कसा गेला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.